अकोले तालुक्यातील खिरविरे परिसरात राहणाऱ्या बहिरू डगळे व सारिका डगळे या दोघांचा कापडाने घट्ट बांधलेल्या अवस्थेत मृतदेह आंबे विहीर या ठिकाणी एका विहिरीत आढळून आलाय. काल लोणी येथे शवविच्छेदन पार पडल्यानंतर नातेवाईक व मित्रपरिवार आक्रमक झालेलं पाहायला मिळालंय. तक्रार दाखल झाल्याशिवाय अंत्यविधी करणार नसल्याची भावना मयत बहिरू डगळे यांचे मामा व सारिका डगळे हिचे भाऊ यांनी घडलेल्या घटनेच्या संदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
मी एकनाथ रामभाऊ कुलाळ, माझा भाचा बैरू काळू डगळे व त्याची बायको सारिका बैरू डगळे ह्या दोघांचा ह्या दोघांचा तीस तीस सहा दो दो तीस सहा दोन हजार चोवीस रोजी त्यांना दोघांना घरातून गायब करण्यात आले होते. घटनास्थळी स्थळी जाऊन आम्ही चेक केले असता त्यांची चप्पल व स सर्व प्रकारचे कपडे तिथेच पडलेले होते. त्यांना की त्यांना घरातील गवत व गवत व ती केस डोक्याचे केस त्याला माखलेले असल्या कारणाने आम्हाला श शंका आहे की शंका होती की त्याच्या आईबापांनी त्याचा घातपात केलेला असावा. त्यानंतर आम्हाला च चार सात रोजी चार सात चोवीस रोजी आम्हाला तो मृतदेह विहिरीत दिसून आला. स सदर बॉडीचा प प पी एम केला असता बॉ बॉडी ब त्यांनी आत्महत्या केली आहे असे त्यांनी सिद्ध केले. परंतु पी एम क पी एम हा पी एम करण्या करण्यासाठी वे लागणारा वेळ हा दोन बॉ दोन बॉडींसाठी पंचेचाळीस मिनिटाचा नसतो, हे हे सिद्ध झाले, हे तुम्ही हे सिद्ध केले पाहिजे. कारण की आम्हाला जो दोन बॉडींचा पी एम हा पंचेचाळीस मिनिटात करून पूर्णतः पूर्ण पूर्ण पूर्णपणे पूर्ण पूर्ण करून आम्हाला आमच्या हातात देण्यात आला. हे कसे काय घडले? त्यानंतर त्यांनी सिद्ध केले की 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 ह्या दोघांनी आत्महत्याच केली आहे. तर याच्यावरती माझा कोणत्याही प्रकारचा विश्वास नाही आहे. मला मला योग्य तो न्याय मिळावा. माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की त्यांचा कुठेतरी घातपात केलेला असावा, हे मला सिद्ध करून मिळावे. त्याच्यामध्ये एक प्रश्न असा की त्या दोघांना विहिरीमध्ये एकमेकांना बांधून टाकलेले होते, तर ते एक दोघ एक दोघांना बांधून कसे टाकू शकतात? तर माझं स्वतःचं म्हणणं असं म्हणते की त्या दोघांना त्याचं त्यां ते दो तो मुलगा म्हणजे माझा भाचा बैरू हा घटस्फोटित असल्याने दोन महिन्यात दोन महिने झाले त्यांच्याकडे आईबापांकडे राहायला गेलेला होता. तर त्या त्यांचा त्यांनी घातपात केला असावा, त्यांना दोघांना एकमेकास बांधून विहिरीत टाकले असावे असा माझा संशय आहे.
आप आपला खून झाल्यासारखा वाटतो आम्हाला, पूर्ण संशय आहे. आणि त्या त्यांच्याच एरियामध्ये प्रेत सापडला आणि ते त्यांचं पूर्ण चौकशी व्हावा, त्यानुसार राज्याचे गृहमंत्री, जिल्ह्याचा पालकमंत्री आणि स्थानिक आमदारांकडे आमची मागणी आहे. आणि त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे पी I Gulabrao Patil साहेब यांच्या आम्ही कळकळीची विनंती करतो की तुम्ही याची पूर्णपणे चौकशी करून आणि यांना दोषींना अटक करावा आणि फाशीची शिक्षा व्हावा, हीच आमची विनंती आहे.
राजूराम
बोलतोय. अ, मुलीचा भाऊ. अ, ही तीस चार दोन तीस सात तीस सहा दोन हजार चोवीस रोजी हे घरातून दहा वाजेनंतर गायब झाले. हे आम- आम्ही त्यांचा शोध करत होतो. ते चा चार सात दोन हजार चोवीस रोजी हे वि विहिरीच्या पाण्यावरती तरंगताना तरंगताना ते आढळून आले. त्यांना काही त्रास, मुलीने आम्हाला काही सांगितले नाही, काही त्रास होता किंवा नाही. आम्हाला असं वाटतंय का यांनी घरात त्यांच्या घरातल्या सासू सासऱ्यांनी त्यांचा घात प्रतिघात केला असे आम्हाला वाटत आहे. त्यांच्या घरातल्या माणसांनीच त्यांचा प्रतिघात केला असं असे आम्हाला वाटत आहे. ते विहिरीच्या पाण्यावरती तरंगताना त्यांच्या दोघांना बी घट्ट बांधून घट्ट बांधून असे बांधलेले होते.
मयत बहिरू डगळे हा लहानपणापासूनच मामाच्या घरी होता. लग्न होण्याच्या अगोदर काही दिवस बहिरू हा आपल्या वडिलांच्या घरी गेला. यानंतर हा प्रकार समोर आलाय. या अनपेक्षित घटना घडल्यानं घटनेमुळे खिरविरे परिसरात खळबळ उडाली आहे. अखेर पोलीस प्रशासन व नातेवाईक यांच्यात चर्चा झाल्यानंतर अखेर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतलेत. मात्र काही वेळ पोलीस स्टेशन आणि नातेवाईक यांच्या पेचात रोडलगत मृतदेह एका गाडीत अनेक वेळ ठेवले गेल्यानं एका प्रकारची मृतदेहांची विटंबना झाली आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.